हाय फ्रेंड, कसे आहे सर्वजण? आशा करते की सर्वजण ठीक असाल. बघा, आज पोळ्यानिमित्त खांदा मळणी चालू आहे.
चल.
शेळ्यांच्या आंघोळ्या चालल्यात.
हाय. ए चल.
काल चौथा सोमवार होता ना.
अयो, चौथा सोमवार. अरे आज गुरुवार आहे, काल शुक्रवार आहे.
मम्मी भाऊ दोघं पण आंघोळ्या घालत आहेत. एक एक शेळी घेऊन येत आहेत. दहा शेळ्या आहेत. पावसाळा असल्यामुळे बोरला पण पाणी भरपूर आहे.
तोंडावर घेतलं.
उन्हाळ्यामध्ये जरा बोरला पाणी कमी होतं.
हा.
हा, आता बांधलेल्या अजून दोन चार शं. आज आमचा पोळा आहे, आमच्या शेळ्या बकऱ्यांचा.
हं, हा. अरे त्यात हाय का नाही शॅम्पू? नाही एक टाका अजून फोडून.
रॉकी कुठं फिरायला गेलता काय माहिती, रॉकीला आंघोळ नाही घातली.
थांब थांब. हा, थांब थांब थांब. चला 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 ना. चल चल राम लखन चल चल चल
चल.
चल चल.
टॉनिक लावल्यापासून तरी पोट जरा उलट वर यायला लागलं.
मग या लागले म्हणजे सुधरण असते.
बांधलेल्या मोकळ्या झाल्या का सगळ्या?
हा, मोकळी एक राहिली ना,
मोकळ्या झाल्या सगळ्या.
एक राहिली बारकी.
बारकी टिपली ती नाही यायची, ती आणावं लागन.
थांब, आणतो तिला.
हा, चला चल बाय, चल. चला चाललं का इकडे या.
बघा, आता आमच्या वहिनी साहेब गव्हाचा भरडा बनवत आहे शेळ्यांसाठी. उकळी आलेली आहे आता भरड्याला. आज शेगडीवर बनवला आहे भरडा, गॅसवरती नाही बनवला.
सरकीला वेगळं.
भरडा बनवून झालेला आहे. आता शेळ्यांना खाण्यासाठी घेऊन जात आहे आता मम्मी.
सगळ्याला उली उली चारावं लागणार तर बसा बसा काय ते. हम्म टाकी तेलाची धार.
बघा आता वहिनी साहेब आमच्या तेल टाकत आहेत थोडा भरड्यामध्ये.
तो नाही झोपलाय?
केली नसती का?
बघा रॉकी फिरतोय, आंघोळ पण नाही केली रॉकीनी.
निघून गेला.
चला चला तिकडे, चला तिकडे, चल चला.
कुठे गेलता काय माहिती रॉकी. मम्मी भरडा घेऊन गेली. मम्मीला बघा कशी परेशान करत आहेत, ऐकतच नाही शेळ्या, खूप परेशान करतात. त्याच्यामध्ये रॉकी पण आहे खायला.
आणि ह्यो पण त्यांच्यात मिक्स झालाय बाबा. अयो, काय ह्या.
खाऊन झालं, आता रॉकी फिरत आहे. पाऊस होता त्या दिवशी, पावसामध्ये आमची गाडी पडलेली, तो रॉकी भुकून भुकून रॉकीने मम्मी पप्पाला उठवलेलं. रॉकी कसा फिरतोय बघा, त्याला वाटतंय मला अजून पण खायला द्यावं, पण संपलं होतं आता सगळं, काहीच नाही राहिलं. बघा शिंगांना कलर करणं चालू आहे. मम्मी भाऊ कलर करत आहे शिंगांना. कशा वाटत आहेत आमच्या शेळ्या सांगा नक्की कमेंटमध्ये. आज पूर्ण दिवस याच्यामध्येच गेलेला आहे, खायला करणं, आंघोळ घालणं, शिंगांना कलर करणे, याच्यामध्येच दिवस गेला आज पूर्ण.
तू तरी बरा जरा जमला असता अंगात. खाली आहे ते खाली.
बघा आमचा कसं फिरत आहे पिल्लू छोटं.
ते आहे बघ लाकूड. तिला हातच लावायचा नाही, तिला दंडोका कुठे?
कलर लावून देत नव्हतं, त्याने सगळे कलर लावून घेतला.
माणूस काय करतय का काय? ए का ग टप्पू टाकेल काय?
कलर लावून झाले आहे आता सगळ्या शेळ्यांना खायला टाकलं, त्यांना खात होता.
टाकायचं रे.
ते गुतलंय ते त्याचा पाय काढ आधी. सोड तू.
रॉकी बघा कसा बसलाय खाऊन.
तिला नेन का आंघोळीला?
आ काय माणूस जवळ ते सवय लावली तर तिथं
बघा शेळ्यांचे कलर देऊन झाला सर्वांना. कशा दिसत आहेत आमच्या शेळ्या. पिल्लू कसं बसलं आहे छोटं.
घेताना तरी माणसाला जरा म्हणून तरी काय ते करीत घेऊ. घेतल्यापासून ते कसं कसं जरा जरा टाकलं होतं सगळं झालं कधी कधी.
सर्व शेळ्यांना कलर द्यायला टाइम गेला त्या दिवशी भरपूर.
ती आणते बोले.
मम्मी, खांद्याचं नीट नाही लागलं, पुढं लागलं.
बघा शेळ्या आमच्या कशा फिरत आहेत. रॉकी कसा बघत आहे. गळ्यामध्ये घुंगरू बांधला आहे शेळ्यांच्या. एक एक शेळीला कलर द्यायचा म्हणलं टाइम लागतो ना.
ते मॉडेल तर मॉडेलिंग करता करता चक्कर येऊन पडायची.
पप्पा धागा विणत होते शेळ्यांच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी राहिलेला. पप्पांनी विणून ठेवलेला मग धागा. छोटं पिल्लू बघा आमचं, एकच महिन्याचं आहे ते आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.